कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भाजपचे मंत्री nitesh rane यांनी कोकणात जोरदार राजकीय हालचाली उभ्या केल्या आहेत. त्यांनी ज्येष्ठ नेते sharad pawar यांना मोठा धक्का देण्याची तयारी केली असून उद्योजक व नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतील उमेदवार प्रशांत यादव यांच्या प्रवेशाची घोषणा केली आहे. चिपळूण मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या तिकिटीवरती लढलेले यादव आता भाजपची वाटचाल करणार आहेत. येत्या 19 ऑगस्ट रोजी मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या उपस्थितीत यादव यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचे nitesh rane यांनी जाहीर केले आहे.
भारतीय जनता पक्षाचं नरिमन पॉईंटला जे प्रदेश कार्यालय आहे तिथे राज्याचे लाडके मुख्यमंत्री सन्मान्य devendra fadnavis साहेब, प्रदेश अध्यक्ष सन्मान्य रवी चव्हाण साहेब, आमचे खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेब आणि अन्य आमच्या भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीमध्ये येणाऱ्या 19 तारखेला मुंबईमध्ये प्रशांत यादवजींचा प्रवेश हा भारतीय जनता पक्षामध्ये निश्चित झालेला आहे. मी एक कार्यकर्ता नाही, नेत्याला पक्षामध्ये प्रवेश करतो. नेत्याला त्यांनी 6,800नीच फक्त ते कमी पडलेले आहेत विधानसभेला. मी 3 वेळा विधानसभा लढलेलो आहे. 6,800 is nothing. म्हणजे 29ला ताकदीने भारतीय जनता पक्षाचा इथे आमदार असेल एवढं मी तुम्हाला, आणि म्हणून त्यांना ताकद देणं हे भारतीय जनता पक्षाचं आमचं कर्तव्य आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार प्रशांत यादव यांनी अखेर भाजप प्रवेशाची घोषणा केली आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी स्पष्ट केले की मी sharad pawar साहेब यांच्यावरती नाराज नाही, त्यांना कल्पना देऊनच मी हा निर्णय घेतलाय. बदलत्या राजकीय समीकरणांमुळे पुढची दिशा ठरवण्यासाठी भाजपची निवड केली असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
खरं म्हणजे गेल्या वर्षी आपण महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. त्या अगोदर काँग्रेसमध्ये आपण काम करत होतो आणि त्याच माध्यमातून आदरणीय पवारसाहेब आणि जयंत पाटील साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला विधानसभेची उमेदवारी मिळाली. महाविकास आघाडी म्हणून आपण विधानसभेची निवडणूक लढवलो. थोड्या मताने आपला पराभव झाला. या पराभवानंतर गेले काही महिने कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता होती. कार्यकर्त्यांमध्ये पुढं वाटचाल करण्याच्या दृष्टीने दिशा देण्याची गरज होती आणि मग बदलती राजकीय स्थित्यंतर आणि भविष्यातील कार्यकर्त्यांच्या बाबतीतला दृष्टिकोन अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून आपल्याला या निर्णयापर्यंत यावं लागलं आणि त्यामुळे आज आपण भाजप प्रवेशाचा निर्णय घेतलेला आहे. पक्षावरती नाराजी नाही, कोणावरती नाराजी नाही आणि नाराज होऊन मी पक्षातून बाहेर पडत नाही आहे. पक्षाने उलट मला भरपूर काही दिलं आणि मी पक्षाचा या निमित्ताने आणि पवारसाहेबांचा नेहमीच ऋणी राहीन. मी निर्णय करण्या अगोदरच मतदारसंघाचा जवळजवळ 60%पेक्षा अधिक दौरा पूर्ण केला, प्रमुख कार्यकर्त्यांना भेटलो. ज्या महाविकास आघाडीमध्ये होतो त्याही कार्यकर्त्यांच्या प्रमुखांना मी कल्पना दिली आणि मग त्यानंतर कार्यकर्त्यांनी चर्चा करतायत, अनेक कार्यकर्ते जोडतायत, पण मला खात्री आहे की माझ्यावरती प्रेम करणारे असंख्य कार्यकर्ते त्या दिवशी प्रवेश करतील.